आज चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा. आपणा सर्वांना हे नवीन वर्ष सुखाचे, आनंदाचे, आरोग्याचे, नामरूपी ऐश्वर्याचे, नामात भरभराटीचे, समृद्धीचे जावो ही श्री माऊलींच्या चरणी प्रार्थना. भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. गुढी म्हणजे उंच बांबूची काठी, त्यावर रेशमी कपडा, कडुलिंबाची ढाळी, आंब्याची पाने, फुलांचा हार, साखरेची गाठी बांधून त्यावर चांदीचा किंवा पितळेचा तांब्या गडू बसवून गुढी साकारली जाते. ही गुढी स्नेहाचे, मांगल्याचे आणि आनंदाचे प्रतीक मानली जाते. ती विजयाचा संदेशही देत असते. मात्र विजय कशाचा, कोणत्या विजयाच्या आनंदात ही गुढी उभारली जाते? तर या दिवशी शुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केले होते. याच दिवशी प्रभू रामांचा चौदा वर्षाचा वनवासही संपला होता. म्हणून हा दिवस आनंदाने गुढी उभारून साजरा केला जातो. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. भगवान विष्णूंनी मत्स्य रूप धारण करून शंकासुराचा वध केला. त्या मत्स्यरूपी विष्णूचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदेचाच. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासूनच श्री शालिवाहन राजाने शके गणनेला सुरुवात केली. शालिवाहनाने मातीचे सैन्य तयार केले, त्यावर पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरले. मग या सैन्याच्या मदतीने त्याने प्रभावी शत्रूंचा पराभव केला आणि आख्यायिका आहे, या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते. शालिवाहनाने मातीच्या पुतळ्यामध्ये चैतन्य निर्माण केले, त्यांच्यात पौरुष व पराक्रम जागृत झाला आणि त्यांनी शत्रूंचा पराभव झाला. आज आपणही दीनहीन बनलो असून वाईट प्रवृत्तीशी लढण्यासाठी म्हणून गुढीपाडव्याच्या या पवित्र प्रवृत्तीशी लढण्यासाठी म्हणून गुढीपाडव्याच्या या पवित्र दिवशी पुरुषार्थ व पराक्रमी वीर बनण्याची प्रतिज्ञा करायची. भोगावर योगाचा विजय, वैभवावर विभूतीचा विजय आणि विकारांवर विचारांचा विजय मिळवण्यासाठी प्रतिज्ञा करायची. आपल्या मनातील चंचल स्वार्थी वृत्ती नष्ट होऊन नवीन वर्षारंभापासून आपले मन शांत, स्थिर व सात्विक बनवण्यासाठी प्रतिज्ञा करायची. हाच खरा विजय आणि तेव्हाच गुढी उभारणेही खऱ्या अर्थाने विजय पताका उभारण्यासारखे होईल.